गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. नमस्कार मित्रांनो, मी संतोष शिंदे Budget Pravasiमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे गजानन महाराजांच्या दर्शनाला. मित्रांनो, भाग एकमध्ये आपण मुंबई ते शेगावपर्यंत प्रवास करून येथे वारकरी निवासमध्ये आंघोळ करून आपण आता महाराजांच्या दर्शनाला निघालेलो आहोत. तर भाग एक तुम्ही पाहिला नसेल तर मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे, तर तो देखील अवश्य पहा. तर चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, मंदिर गेटमधून आत आल्यावर आपल्याला सेवार्थ चप्पल स्टँड दिसतं. येथे संस्थानातर्फे निशुल्क चप्पल स्टँडची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच येथे तुम्हाला क्लॉक रूमची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही आपले सामान, बॅग्स इतर ठेवू शकता. श्रींच्या समाधी दर्शन हॉलमध्ये जाण्यापूर्वी येथे तुम्हाला इलेक्ट्रॉनिक बोर्ड दिसेल, त्यावर तुम्हाला इथे दर्शनाला किती वेळ लागू शकतो याबद्दलची माहिती देण्यात आली आहे.
दर्शन रांगेत लहान मोठ्यांकरता बसण्याची व्यवस्था व प्रथमोपचार केंद्र देखील उपलब्ध आहे. मंदिर गाभाऱ्यात व्हिडिओ चित्रीकरणास बंदी असल्याने कृपया सहकार्य असावे. श्रींचे दर्शन घेऊन येथे श्रीरामांचे देखील मंदिर आहे, तेथे देखील दर्शन घेऊन आता आपण मंदिर परिसरात आहोत. येथे मित्रांनो तुम्हाला ठिकठिकाणी सेवेकरी दिसतील, जे येथील परिसर स्वच्छ व शांत ठेवण्यासाठी कार्यरत असतात. तर आपण देखील त्यांना सहकार्य करावे. श्रींचे दर्शन घेऊन आता आपण महाप्रसादालयमध्ये जाऊन श्रींचा प्रसाद घेऊया. महाप्रसादालय हे सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत उघडे असते व येथे सोमवार, गुरुवार, शनिवार व चतुर्थीला उपवासाकरता फराळ व्यवस्था देखील सायंकाळी सहा ते नऊ दरम्यान उपलब्ध आहे. महाप्रसादालय रांगेत तुम्हाला श्री महादेवांना अन्नपूर्णा माता शिदा देतानाचे दृश्य तसेच श्री गजानन महाराजांच्या बालरूपातले उष्टपत्रावळीतील शीते खातानाचे चित्र दृष्टीस पडते. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याची नासाडी करू नका. त्यामुळेच जेवढे बसेल पोटात तेवढेच घ्या ताटात.
मित्रांनो, महाप्रसादालयामध्ये आल्यावर तुम्हाला इथे महा या शब्दाचा अर्थ कळून जातो. मित्रांनो, महाप्रसाद घेऊन वारकरी निवासमध्ये थोडा वेळ विश्रांती करून आता आपण कृष्णाजींचा माळा येथे चाललेलो आहोत. कृष्णाजींचा माळा हे मंदिराकडून निघाल्यावर आपण रेल्वे लाईन क्रॉस केल्यावर उजव्या हाताला वारकरी निवास लागते, वर डाव्या हाताला वळल्यावर आपल्याला कृष्णाजींचा माळा लागतो. इथे श्री गजानन महाराजांनी जळत्या पलंगावर बसून ब्रह्मगिरी गोसावींचं गर्भहरण केलं होतं. मित्रांनो, सकाळी शेगावमध्ये आल्यावर आपण काही प्रमाणात येथील चित्रीकरण करून येथील लोकांकडून वा गुगल यूट्यूबवर सर्च करून माहिती देऊ असं ठरवलं होतं. परंतु भक्तनिवास, मंदिर परिसर व महाप्रसादालय येथील सेवेकऱ्यांकडून मिळालेली आपुलकी, त्यांच्यामध्ये श्री गजानन महाराजांबद्दल असलेले भक्तिभाव व येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाबद्दल असलेली आपुलकीची वागणूक बघून मी अगदीच भारावून गेलो. मित्रांनो, तुम्हाला श्री गजानन महाराजांबद्दल माहिती हवी असल्यास तुम्ही इथे येऊन ती प्रत्यक्ष अनुभवा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती. आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण इथून निघून परत एकदा श्रींच्या मंदिरात जाऊन तेथे थोडा वेळ थांबून मग आपण मुंबईच्या दिशेने परतीचा प्रवास सुरू करणार आहोत.
मित्रांनो, बहुधा ही आरतीची पूर्वसूचना असावी. मित्रांनो, श्री गजानन महाराजांची आरती झाल्यावर येथे महाप्रसाद घेऊन आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. तुम्ही स्वतःचे वाहन घेऊन येत असल्यास येथे संस्थानातर्फे निःशुल्क वाहनतळाची देखील सुविधा उपलब्ध आहे. मित्रांनो, आता रात्रीचे साधारण आठ वाजलेले आहेत. शेगावकडे येणाऱ्या व जाणाऱ्या गाड्यांचं टाईम टेबल मी भाग एकमध्ये दाखवलेले आहे. तरी देखील शेगावहून मुंबईकडे जाणाऱ्या काही गाड्यांमध्ये संध्याकाळी One eight zero three zero Shalimar Express जिची शेगाव इथून सुटण्याची वेळ साडेसहा वाजताची आहे. One two eight one zero Howrah Mail जिची शेगावहून सुटण्याची वेळ ही सायंकाळी साडेसात वाजताची आहे. One two one one two श अमरावती सुपरफास्ट एक्सप्रेस ही रात्री नऊ वाजता सुटते व one two one zero six Vidarbha Express ही शेगाव येथून रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी सुटते.
शून्य तीन शून्य शालीमार लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, एक आठ शून्य तीन शून्य शालीमार लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
मित्रांनो, शालीमार express व Howrah mail या दोन्ही गाड्या आज बहुतेक लेट आहेत, तर त्यापैकी शालीमार एक्सप्रेस आता आलेले आहे.
May I have your attention please?
तर चला आपण याच गाडीने मुंबई गाठणार आहोत. मित्रांनो, आशा करतो की मुंबई ते शेगाव प्रवास दर्शन माहितीसह भाग दोन हा तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व काही सूचना असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.